नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगतीचळवळ. नगरपालिका निवडणुकामध्ये एक गॅप निर्माण झालाय. आज 2 तारीख आणि 3 तारखेला आज मतमोजणी झाल्यानंतर 2 तारखेला आज मतदान होणार होतं, आज 3 तारखेला त्याचा निकाल लागणार होता. परंतु नागपूर खंडपीठाच्या आदेशामुळे ह्या निवडणुकामध्ये खूप मोठा डिले पडला. 10 ते 20 दिवस विश्रांती आज मतदारांना मिळालेली आहे. उमेदवारांच्या डोक्यावरचा ताण, आर्थिक ताण आणि जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या वाढलेल्या आहेत, त्याविषयी आपण बोलणारच आहोत. परंतु आज पूर्ण राज्यभरामध्ये ऊस दराचा जो प्रश्न आहे त्याची कोंडी अजूनही फुटलेली नाही, त्याविषयीच आपण आज प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे यांच्यासोबत बोलणार आहोत. नमस्कार साहेब, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते. धन्यवाद.
काय सांगाल, आज ऊस दराचा प्रश्न एवढ्या शिगेला ही कोंडी न फुटण्या पाठीमागे काय कारण असू शकतं?
हा. नाही, ह्याच्याकडं बघितलं तर साधारण जे पूर्णपणे शेतकऱ्यांच्या विषयी जी आपुलकीची भावना पाहिजे की जो शेतकरी पिढ्यानपिढ्या आपल्या शेतीत मेहनतीने घामाने पिकवलेला ऊस आपल्या कारखान्यात आणून ज्यावेळी घालत असतो तो शेतकरी, त्यावेळी त्या शेतकऱ्याला आपण काय मोबदला देतोय आणि कधी देतोय, कुठल्या वेळेला देतोय, त्याच्या महत्वाच्या वेळेला देतोय का, हा विषय सुद्धा महत्वाचा आहे. याच्यामध्ये 1 नोव्हेंबरला आता जवळपास कारखाना सुरू झाला, ऊस गाळप सुरू झालं, शेतकऱ्यांचा ऊस तोडून कारखाना ऊस गाळप सुरू झालं, परंतु ऊस दर किती देणार याबद्दल अजूनही काही कारखान्यांनी अजूनही जाहीर केलेलं नाही. काही कारखान्यांनी केलं तो ऊस दर शेतकऱ्यांना मान्य नाही आणि तो ऊस दर खरोखर अगदी मी सुद्धा म्हटलं होतं 3600 रुपये कमीत कमी ऊस दर द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना. जर बाकीचे इतर कारखाने देऊ शकतात, मी म्हणतो आता आपल्या सातारा जिल्ह्यामध्येच काही कारखान्यांनी 3500 रुपये ऊस दर जाहीर केलेला आहे.
फलटण तालुक्यामध्ये 4 कारखाने आहेत आणि ह्या 4 कारखान्यांचा जो ऊस दर आहे त्याचीच मुळात कोंडी फुटलेली नाही.
हो
पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असो, तिकडच्या कारखान्यांनी जो शेतकरी संघटनांना दर आहे तो मान्य केलाय, परंतु फलटण मधल्या 4 कारखान्यांनी संगनमताने ही ऊसाची कोंडी फोडली नाही अशा पद्धतीची चर्चा आहे.
हो. मग आता ह्यांचं जर कारखान्याचं म्हणजे तेच मी म्हणतोय की ऊसाचा दर शेतकऱ्यांना देण्यासाठी कारखानदारांमध्ये उदासीनता दिसून येते. बर, आता दुसरी गोष्ट जर बघितली तर आता इलेक्शन लागलंय, निवडणुका लागल्या, प्रत्येक जो तो नेता म्हणतो आम्हाला विकास करायचा आहे, बदलाव करायचा आहे.
भयमुक्त करायचे. मग कुठे लोक बदल दिसत नाहीये काय झालेला. मग विकास करायचा आहे तर लोकांना, शेतकऱ्यांना जर ऊस दर चांगला दिला या चारही कारखान्यांनी तर लोकांचं राहणीमान उंचावते, लोकांच्या मध्ये बदल व्हायला सुरुवात होतोय, त्यांचा विकास व्हायला सुरुवात होते. कारखान्याचा दर द्यायचा हे तर काय सरकारकडे मागणं करायचं नाही, मागणी मागायची नाही.
तुमचा स्पष्ट आरोप आहे का?
कारखानदारांच्याच हातात आहे पूर्णपणे. मग हे का नाकार ह्याच्यावरती हात आकडता येत आहे? यांनी पूर्णपणे 3500 रुपये, आता कमीत कमी मी म्हणतो शेतकरी संघटनेनं शेवटची मागणी यांनी लावून धरली होती शेतकऱ्यांनी सुद्धा की 3500 रुपये दर मिळावा. साखरवाडीमध्ये आंदोलन सुरू होतं. जर विकास करायचा आहे, लोकांना भयमुक्त कर, लोक टेन्शन मध्ये आहेत, लोकांना उद्याचा आपला प्रपंच कसा चालवायचा ह्याच भीती आहे लोकांना. लोकांच्या मध्ये आर्थिक जर सूत्र, आर्थिक चलन फिरलं नाही शेतकऱ्यांचं तर लोकांना ती भीती पण आहे की आपला प्रपंच कसा चालवायचा. मग लोकांना भयमुक्त कसं करणार? मग ही आता जे काही निवडणुका चालू आहेत लोकांनी सुद्धा, आणि जो तो इथं आता सगळं बघितलं, प्रत्येकाला जमीन आहे, प्रत्येकाचा ऊस आहे, कांदा आहे, काय असेल ते असेल, पण त्या लोकांनी सुद्धा ह्याचा विचार केला पाहिजे आपण कुणाच्या मागे फिरतोय, आपण कुणाचा प्रचार करतोय, ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. ज्याने त्याने आपल्या नेत्यांना सांगण्याची गरज आहे की आम्हाला आता चांगल्या ऊस दराची गरज आहे. मग नुसतंच इलेक्शन लढायचं का? त्याला काय मुद्दे आहेत का नाहीत काय? आता हा जिवंत प्रश्न आहे. निवडणुका चालू असताना ऊस दराचा हा जिवंत प्रश्न आहे. शेतकरी तिथं रात्रभर एक दिवस थंडीत पूर्णपणे झोपले होते. कुणासाठी झोपले होते? या फलटण तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी झोपले होते. ही प्रत्येक शेतकऱ्याची जबाबदारी नाही का की तिथं साखरवाडीत जाऊन भेटलं पाहिजे, तिथं थांबलं पाहिजे प्रत्येकाला, कारण ऊस दर मिळणार आहे. तर हे शेतकऱ्यांनी खरं तिथं थांबण्याची गरज आहे आणि एकत्र संघटित होण्याची गरज आहे. मग नुसतंच इलेक्शन झालं की संपला विषय, परत मग कुणी भेटणार नाही, सगळे दारं खिडक्या बंद होतात सगळ्यांच्या. मग हे मागणी करताना ज्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना मागणी करत आहे, शेतकरी एकवटत आहेत, तिथं प्रजागट म्हणून आमचीही मागणी आहे की चांगला ऊस दर मिळाला पाहिजे आणि 3500 रुपयाच्या आत तर एक रुपया नाही कमी झाला, कमी नाही झाला पाहिजे. आता मला सांगा, कालचं आंदोलन त्यांनी 8 दिवस घेतले त्याच्यामध्ये सांगायला, आणि त्यांनी सांगितलं की जर इतर कारखान्यांनी दर दिला तर आम्ही 3400 रुपये दर देऊ, असं काहीतरी त्यांची चर्चा मला ऐकायला मिळाली त्या बाहेरच्यामध्ये.
3300 प्लस 100.
हा, 3300 प्लस 100 म्हणजे 3400. मग आता हे तुम्ही जे म्हणताय सर्व कारखान्यांचं संगनमत झालं आणि 3300 रुपये दर द्यायचे ठरलं, मग हे अशा वेळी संगनमत का होत नाही की तिथं शेतकरी बसलेला आहे?
एकाच दोन एक
मला सांगा, तिथं शेतकरी उपोषणाला बसलेला आहे, आंदोलनाला बसलेला आहे, मग ह्यांचं एकमत तिथं का नाही होत?
त्या शेतकऱ्याला न्याय केव्हा मिळायचा, त्याचा विकास केव्हा व्हायचा, तो भयमुक्त कधी होणार? हा जिवंत प्रश्न नाही का? नुसतं मतापुरता शेतकरी राहिलाय का आता, मत मागण्यापुरता?
प्रजागट.